नमस्कार, Kalpana's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला मसाले अंडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. मसाले अंडे हॉटेलमध्ये जसे असतात ना त्या पद्धतीनंच एकदम छान टेस्ट पण एकदम मस्तपैकी हॉटेल जशी मी करून दाखवणार आहे. मी अर्धा डझन अंडी घेतलेली आहेत. ही बघा, सहा अंडी घेतलेली आहेत. सहा अंडी घेऊन आता मी कुकरच्या डब्यामध्ये हे केले आहे आणि तीन शिटा कुकरला करून घेणार. आणि अंडी उकडते वेळी एक चमच मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, एक चमच मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर काय होतं, अंड्याला चव पण येते आणि अंडी ना उकडते वेळी फुटत नाही. एक एक वेळा आपण असं टोपामध्ये ह्याच्यामध्ये शिजत घातल्यानंतर अंडं फुटून त्यातलं बाहेर येतं सगळं, तसं होत नाही, अंडं फुटत नाही मीठ घालून उकडल्यानंतर, आणि अंड्याला चव पण येते. मी आता ही कुकरला लावणार आहे डब्बा, तीन शिटा करून घेणार आहे, छानपैकी उकडतात. आणि आता मसाले अंडी करण्यासाठी हॉटेलसारखी मी हा मसाला घेतलेला आहे बघा. पांढरं तीळ एक चमचा घेतला आहे, जिरं अर्धा चमचा घेतलेला आहे, खसखस अर्धा चमचा, धनं एक चमचा, एक कांदा, खोबरं पन्नास ग्रॅम घेतलेला आहे आणि टोमॅटो आणि कोथिंबीर तेलामध्ये. हा मसाला सर्व मी भाजून घेतलेला आहे. मी आत्ताच भाजला, भाजूनच म्हटलं दाखवावा तुम्हाला, म्हणून हा मसाला मी सर्व भाजून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये अद्रक लसूणची रेडीमेड मी पेस्ट टाकणार आहे. माझ्याकडे आहे म्हटल्यानंतर रेडीमेडच पेस्ट टाकणार आहे. चला तर मग आता अंडी उकडत ठेवू. चला तर मी आता ही कुकरमधनं अंडी काढून घेतलेली आहेत उकडून. बघा, एक सुद्धा अंडा असं फुटलेलं नाही आहे, पूर्ण अशी अंडी छानपैकी उकडलेली आहे. ते बघा, तुम्हाला सोलून मी दाखवते. जरा गार पाणी ओतून घ्यायचं. हे बघा, जरा ना गार पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि ही अशी, हे बघा किती छान उकडलेत बघा. ही अशी तीन शिट्यामध्ये अंडी एकदम छान उकडून निघतात. जरा गार गरम गरम आहेत ना, किती छान अंडी. आता याच पद्धतीनं सगळी अंडी कवचा काढून घ्यायच्या. आपण आता अंडी या पद्धतीनं हे बघा बराबर मधोमध अशी अशी कट करून घ्यायची या पद्धतीनं. हे बघा सर्व अंडी मी अशी कटिंग करून दोन भाग करून एक अंड्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता मी आता मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. आपली आता कढई गरम झालेली आहे. आता थोडं तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं ना, थोडीशी लाल मसाला टाकून घ्यायचा, थोडासा हळद चिमटभर. आणि आता हे आता ही अंडी आहेत ना, ही अंडी आता सर्व अशी हे करून घ्यायची, ठेवून घ्यायची पॅनमध्ये. बारीक गॅस करून ही अंडी ना चांगली फ्राय करून घ्यायची, म्हणजे अंड्यांना ना कडकपणा येतो. आता ही अंडी दोन्ही साईडनं अशी फ्राय करून घ्यायची. हे बघा किती छान अशी अंडी पलटी करून घ्यायची आता सर्व अंडी.
ती अशी फ्राय करून घ्यायची बारीक गॅसवर. बघा किती कडकपणा आलाय बघा अंड्यांना. ही आता सर्व अंडी काढून घेऊ, फ्राय झालेले आहेत. आणि आता ह्याच ह्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकून कांदा भाजून घेऊ. आपण आता अंडी फ्राय करून घेतली ना, त्याच्यामध्येच थोडं तेल टाकून घ्यायचं. गॅसची फ्लेम जरा फास्ट करायची. आता कांदा टाकून घेऊ. कांदा आता चांगला भाजलेला आहे. आता आपण मगाशी बघा हा मसाला वाटलेला आहे ना, हा हा मसाला आता टाकून घ्यायचा याच्यामध्ये. चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, तेल सुटू असतो. मसाला टाकून घेऊ लाल, थोडीशी हळद, ही चांगली हलवून घेऊ आता आपण. गॅसची फ्लेम जरा बारीक करायची. आणि माझा हा कांदा लसूण मसाला, हा कांदा लसूण माझा घरीच मी बनवलेला आहे.
आणि मगाशी आपण मसाला वाटून घेतला ना, मस मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं, हे पाणी जरा टाकायचं याच्यामध्ये. आणि मसाला चांगला ना शिजू द्यायचा याच्यामध्ये, तेल सुटसतो मसाला करपल, मग त्याचा वास येईल ना कानापल्याला मसाल्याला, मग चव बिघडेल, म्हणून असं पाणी जरा टाकून तेल सुटसतोवर मसाला चांगला खमंग असा परतून घ्यायचा तेलामध्ये, तेल सुटसतो. आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीपुरतं. आता आपण हे थोडंसं पाणी ओतून ना मसाला चांगला शिजू द्यायचा. गरम पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं. जेव्हा आपण मसाले अंडी बनवतोय ना हॉटेल जशी, तर गरम पाणी, गरम पाण्यामुळं तरी पण छान येते आणि मसाल्याला, अंडा मसाल्याला चांगली टेस्ट पण येते. म्हणून कधी बी कुठलेही मसाल्याचे पदार्थ तुम्ही करताय ना त्याच्यात गरम पाणीच टाकायचं. आता आपण रेडीमेड अद्रक लसूणची पेस्ट थोडी टाकून घ्यायची चमचभर. आता हे पण आता चांगलं हलवून घ्यायचं मिक्स करून. जरा गॅसची बारीक फ्लेम करायची. अजून थोडं पाहिजे तर पाणी, जास्त सुक्कं होतं ना, थोडं पाणी टाकून घ्यायचं. आता थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मसाला आता आपला चांगला शिजलेला आहे. तेलाची पण तरी बघा किती छान यायला लागली. आता आपण याच्यामध्ये एक एक अंड असं सोडून घ्यायचं. खूप छान लागतात, तुम्ही पण करून पहा.
तुम्हाला जर माझी मसाले अंड्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा मला आणि बेल बटन <coughs> बेल बटन दाबायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.